पंढरी वराडे, करमाड, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. आमच्या करमाड गावामध्ये वादळी पाऊस व गारांचा पाऊस झाल्यामुळे अतिचं नुकसान झालेलं आहे. पूर्ण झाडं मुळ्यांसुद्धा उलबडून पडले आहेत. तरी शासनानं वेळोवेळी दखल घेऊन आम्हाला काहीतरी अनुदान द्यावं ही विनंती.
नमस्कार, मी यशवंत चंद्रकांत पाटील, मुक्काम पोस्ट करमाड, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. काल आमच्याकडे वादळी पाऊस आणि गारपिटीने केळी बागेचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, जवळपास 6 महिन्याची केळी जमीनदोस्त झालेली आहे. ते म्हणजे जवळपास 70% मळा माझा असा जमीनदोस्त झालेला आहे. हे फक्त दिसतं असं, तिकडे पण पूर्ण फक्त थोडी त्यापैकी 3000 रुपयाची फक्त मोजून 500 झाडं उभे आहेत फक्त बस. बाकी सगळा पट्टा असा असा पूर्ण उभा झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता किती जबरदस्त माल होता. खूप खूप चांगलं जमलं होतं, पण आता निसर्गापुढं काय झालं, नुकसान झालेलं आहे.